ही डिझाईन आहे. हा जो अष्टकोनचा माल मी तुम्हाला दाखवला, ही त्याच्यामध्ये डिझाईनसाठी म्हणून ही 4x4 ची साईज आहे, ही वापरतो आपण.
हो. अच्छा.
त्यानंतर हा ग्रे झिगझॅग, म्हणजे ह्या डिझाईनला झिगझॅग असं नाव आहे.
हां, नाव आहे. हां हां
त्याच्यात ग्रे कलर असतो आपल्याकडं.
सर.
त्याच्यानंतर ब्लॅक कलर आहे, त्याच्यानंतर रेड कलर आहे, त्याच्यानंतर व्हाईट कलर आहे आणि हो येल्लो आहे.
हां. हां, झिगझॅगमध्येच 3-4 कलर आहे म्हणजे. हां,
म्हणजे ग्राहकाला जी डिझाईन लागेल त्या डिझाईननी आपण समजा कस्टमरनी गुगलवर सर्च करून फोटो तो दिला, त्याच्या अपेक्षेप्रमाणे आपण त्याला माल प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर. नमस्कार प्रेक्षको, मी Prabhakar Ugale तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करतो. आज आपण आलेलो आहे कन्हैया ट्रेडर्स या ठिकाणी. हे ठिकाण आहे जाखोरी रोड, कोटमगाव, तालुका जिल्हा नाशिक या ठिकाणी. आणि हे कन्हैया ट्रेडर्समध्ये आपल्याला विविध प्रकारचे पेवर्स ब्लॉक आपल्याला मिळतात. मग ते झिगझॅग असो, अष्टकोनी असो किंवा रुटीनला जे वापरतात ते सगळ्या प्रकारचे पेवर विविध रंगामध्ये, काळे, पिवळे, लाल अशा विविध रंगामध्ये ते मिळतात. आणि अतिशय छान अशी प्रोडक्शन कॅपॅसिटी असलेल्या या मराठी तरुणाने शेतकरी कुटुंबात जन्म घेऊनसुद्धा उद्योजक होता येते हे दाखवून दिलं आहे. अतिशय अभिमानास्पद ही कामगिरी त्यांची आहे. आणि त्यांनी हा प्रवास त्यांचा कसा झाला, कशी त्यांना प्रेरणा मिळाली, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आज या व्हिडिओत घेणार आहे. तर वेळ न दवडता थेट त्यांच्याशी केलेली बातचीत आपण बघूया. नमस्कार सर, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आपलं नाव सांगा सर.
माझं नाव किरण अंबादास घुगे.
सर, हे जे काही गट्टूचा उद्योग आहे, हिची जी कल्पना आहे तुम्हाला कशी सुचली, जरा आम्हाला माहिती सांगा सर.
माझे वडील शेती आणि त्यांचा बिल्डींगमटेरीयल सप्लायरचा बिझनेस आहे 25-30 वर्षापासून.
बर. हां.
मी सिव्हिल इंजिनियर आहे, गव्हर्नमेंटचे कामं करतो.
हं.
माझं PWD जिल्हा परिषदला रजिस्ट्रेशन आहे.
हं.
त्याच्या माध्यमातून माझे आता PWD जिल्हा परिषदला कामं चालू आहे.
बरोबर.
तर मी एक सहज विचार केला का माझ्या कामांसाठी ज्या गोष्टी लागतात तर मी बाहेरून जे गट्टू बोलवतो, म्हणजे समजा आता पेवर ब्लॉकचं काम आहे मला करायचं आहे, तर मला बाहेरून पैसे देऊन विकत घेऊन मग करावं लागतं.
हं. बाहेरून गट्टू बोलावण्यापेक्षा. बरोबर सर. बरोबर.
तर त्याच्यासाठी लागणारं रॉ मटेरियल मी लोकांना देत असतो.
बरोबर.
तर तेच रॉ मटेरियल मी माझ्या घरी म्हणजे माझ्याकडे आणून मी त्याच्यापासून काय प्रॉडक्ट बाय प्रॉडक्ट बनवता येईल तो एक दिवस विचार केला.
हां. हं.
साधारणतः एक वर्षापासून मी या पेवर ब्लॉक कंपनीच्या पेवर ब्लॉक मॅन्युफॅक्चरिंगला सुरुवात केली आणि सुरुवात केल्यापासून माझे कामं चालू असल्यामुळे मलाही भरपूर माल लागतो आणि कंपनीला आणि मालाला बाहेरून पण खूप रिस्पॉन्स आहे.
हां. बरोबर. बरोबर.
आता सध्या माझ्याकडे 250-300 ब्रासच्या
हं.
ऑर्डर सध्या पेंडिंग आहे, बुकिंग्स आहे लोकांच्या.
सर.
आणि खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद आहे आणि मटेरियल पण छान असल्यामुळे, मालाला स्ट्रेंथ असल्यामुळे आणि उच्च प्रतीचे जे लागणारे त्याला रॉ मटेरियल आहे ते आपण वापरत असल्यामुळं
बरोबर, म्हणजे चांगल्या प्रतीचं मटेरियल तुम्ही त्याला क्वालिटी मटेरियल वापरतात.
वापरतात, त्यामुळं मागणी आहे आपल्या मालाला चांगली.
बरोबर. ते जे वेगवेगळे प्रकार आहेत ते काय थोडंसं आम्हाला प्रेक्षकांना कळेल तर.
आता हा जो दिसतोय हा अष्टकोन म्हणता याला.
हां, षटकोनी, अष्टकोनी, हो. हां हां,
याच्यामध्ये कलर डिझाईन आहे माझ्याकडे, याच्यात ब्लॅक कलर माझ्याकडे आहे, त्याच्यानंतर लाल कलर आहे, त्याच्यानंतर व्हाईट कलर आहे, ग्रे कलर आहे, असं आहे.
हो, हां हां हां
आणि ही जी डिझाईन दिसते तुम्हाला ही कॉस्मिक आहे. याच्यामध्ये लाल, पिवळा, ब्लॅक आणि ग्रे या अशा चार डिझाईन मी देतो.
हां हां
त्यानंतर जी आहे ही स्टोनमध्ये डिझाईन आहे, याच्यामध्ये ब्लॅक आहे, त्यानंतर हा ग्रे आहे, हा जो खाली फ्लोरिंगला दिसतोय तुम्हाला, हा आता माल क्युरिंग चालू आहे, सुकवायचं काम चालू आहे.
हां हां, हो हो, बरं.
त्याच्यानंतर ते तिकडं समोर जे दिसत आहे
हं, हं, हं.
ती झिगझॅग डिझाईन आहे, त्याच्यामध्ये ब्लॅक आहे, ग्रे आहे, त्याच्यानंतर येलो आहे, रेड आहे.
हां, हं, हं.
अशा सर्व डिझाईनमध्ये मी पेवर ब्लॉक बनवत असतो.
हां, म्हणजे मटेरियल रेडी आहे, कस्टमर आला की त्याला द्यायचं आहे, फक्त डिस्पॅच करायचं आहे.
द्यायचं आहे तर जवळपास 500 ब्रास माझ्याकडे माल स्टॉकमध्ये आहे सध्या.
सर, डेलीची काय प्रोडक्शन कॅपॅसिटी सर आपली?
माझा माल डेली मी जवळपास 25 ब्रास माल प्रोडक्शन माझी होत राहते.
प्रोडक्शन आणि
हो, आणि डेली 20 ब्रास माझा माल बाहेर पण सेल आउट होतात.
तर तुम्ही सर शेतकरी कुटुंबातून असून आज तुम्ही नोकरी देताय, नोकरी घेणारे नसून.
हो, आज माझ्याकडं 12 ते 15 लेबर जॉबला आहे.
वा,
12 ते 15 लेबर आज कंपनीमध्ये काम करताय. त्यांच्यावर देखरेख करण्यासाठी एक मॅनेजर आहे, त्याच्यानंतर एक अकाउंटंट आहे. अशा पद्धतीचा स्टाफ मी हायर करून माझी कंपनीचं काम चालू आहे आज.
हा हीच अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि आज आमचं हेच दाखवायचा प्रयत्न आहे की शेतकरी पुत्र असून त्यांनी आज इंडस्ट्रीत कसं रूपांतर केलं आहे, एक इंडस्ट्रीमध्ये यशस्वीरित्या तुम्ही कसं यशस्वी होत आहे तेच शेतकऱ्यांना दाखवायचं आहे. तर तुम्ही छान अशी इंडस्ट्री चालवताय आणि नक्कीच एक प्रेरणादायी प्रवास आहे तुमचा. आम्हाला तुमच्याशी भेटून खूप खूप आनंद झाला. धन्यवाद सर.
धन्यवाद.